आज आपण कोणत्याही एका पुस्तकाचा सारांश नाही पाहणार, पण BookBoli घेऊन आलंय असं काहीतरी जी प्रत्येक भारतीयाच्या मनाशी जोडलेलं आहे. होय, आज आपण बोलणार आहोत त्या सणाबद्दल जो फक्त दिवे, फराळ आणि नवीन कपड्यांचा नाही, तर तो सण आहे अंधारावर प्रकाशाच्या विजयाचा. तर चला, आजच्या या खास एपिसोडमध्ये जाणून घेऊया दिवाळी खरंच का साजरी केली जाते आणि या सणातून आपण काय शिकू शकतो आपल्या आयुष्यासाठी. पार्ट वन, दिवाळीचा इतिहास, कथा आणि संस्कृती. दिवाळी म्हणजे भारताचं हृदय. प्रत्येक घरात उजेड, प्रत्येक चेहऱ्यावर आनंद आणि प्रत्येक मनात आशा. पण प्रश्न असा आहे, आपण हा सण का साजरा करतो? फक्त परंपरेसाठी की त्यामागं आहे एक खोल अर्थ? हिंदू धर्मात दिवाळी ही फक्त एक सण नसून ती आहे धर्म, धैर्य आणि प्रेमाचं प्रतीक. हा तो दिवस आहे जेव्हा भगवान श्रीरामांनी चौदा वर्षांच्या वनवासानंतर अयोध्येत परत येऊन रावणावर विजय मिळवला आणि त्या आनंदात संपूर्ण अयोध्या उजळून निघाली. प्रत्येक घरात, प्रत्येक मनात प्रकाश भरला. हे फक्त श्रीरामांचे आगमन नव्हते, तर सत्य, संयम आणि निष्ठेचा विजय होता. पण दिवाळीचं महत्त्व इथेच संपत नाही. दुसऱ्या दिवशी भगवान कृष्णाने नरकासुराचा वध केला. त्या दिवशी वाईटाचा नाश आणि चांगल्याचा विजय झाला. त्यामुळे या दिवसाला नरक चतुर्दशी म्हणतात. जैन धर्मात हा दिवस भगवान महावीरांना निर्वाण प्राप्त झाल्याचा पवित्र दिवस आहे. तर शीख धर्मात हा दिवस गुरु हरगोबिंद साहेबांनी कैदेतून सुटका मिळवलेला स्वातंत्र्याचा दिवस म्हणून ओळखला जातो. म्हणजेच दिवाळी म्हणजे फक्त धार्मिक सण नाही, तर प्रकाश, स्वातंत्र्य आणि सत्याचा उत्सव आहे. पार्ट टू, दिवाळीचे पाच दिवस आणि त्यांचा अर्थ. दिवाळी पाच दिवसांचा सण आहे आणि प्रत्येक दिवस एक सुंदर संदेश देतो. एक, धनतेरस, आरोग्य, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा स्वीकारण्याचा दिवस. दोन, नरक चतुर्दशी, वाईट विचारांवर विजय मिळवण्याची आठवण. तीन, लक्ष्मीपूजन, फक्त पैशाची नव्हे तर शुद्धतेची आणि कृतज्ञतेची पूजा. चार, पाडवा, नात्यांचा नवं पान उघडण्याचा दिवस, विशेषतः पतीपत्नीच्या नात्यातला आदर. पाच, भाऊबीज, भावंडांच्या प्रेमाचं आणि नात्यांच्या बंधाचं प्रतीक. प्रत्येक दिवस सांगतो, नवं काहीतरी सुरू करा, चांगलं पेरलं तर चांगलंच उगवेल. पार्ट थ्री, दिवाळीचा खरा अर्थ, इनर मिनिंग.
आपण घर सजवतो, पण मनाचं काय? आपण दिवे लावतो, पण आपल्या विचारांना उजेड देतो का? दिवाळीचं खरं सौंदर्य आहे आपल्या आतल्या अंधारावर प्रकाश टाकणं. जसं आपण घराची साफसफाई करतो, तसंच मनातील राग, द्वेष, चिंता आणि अहंकारही झटकून टाकायला हवेत. कारण खरा प्रकाश तोच आहे जो बाहेर नाही, तो आत पेटतो. दिवाळी शिकवते की कठीण काळ कितीही असला तरी एक छोटासा दिवा पण अंधार हरवू शकतो. आणि तो दिवा म्हणजे आपला सकारात्मक विचार, आपली श्रद्धा, आपली चांगुलपणा. Part four, life lessons from Diwali. बुकबोलीच्या दृष्टीने दिवाळी आपल्याला तीन मोठे जीवनधडे देते. एक, अंधारावर प्रकाशाचा विजय मिळवा. म्हणजेच समस्या नव्हे, उपाय शोधा. परिस्थिती बदलली नाही तरी विचार बदलू शकतो. दोन, वाईटावर चांगल्याचा विजय. आपल्या मनातील नकारात्मकता, असूया आणि राग हाच खरा रावण आहे. त्याचा वध आपणच करायचा आहे. तीन, नवीन सुरुवात करा. जसं आपण नवीन कपडे घालतो, तशीच नवीन मानसिकता तयार करा. नवा दिवस, नवा विचार आणि नवं स्वतःचं रूप घडवा. Part five, emotional connect. एक क्षण विचार करा. आपण सण साजरा करतो, पण त्याचा अर्थ समजतो का? दिवाळी म्हणजे फक्त शोभेचा उत्सव नाही, तर एक संस्कारांचा संदेश आहे. एकमेकांशी प्रेमाने वागा, क्षमा करा आणि कृतज्ञ रहा. जेव्हा आपण घरातले दिवे ओतो, तेव्हा लक्षात ठेवा, खरा प्रकाश तोच आहे जो आपण इतरांच्या आयुष्यात आणतो. BookBoli नेहमी प्रयत्न करतं तुम्हाला ज्ञान, संस्कार आणि प्रेरणेचा उजेड देण्याचं. पुस्तकं फक्त वाचण्यासाठी नसतात, ती जीवन समजायसाठी असतात. तर या दिवाळीत फक्त घरच नाही, तर मन, विचार आणि नातेही उजळवा. वाईट मागे ठेवा आणि उजेडाकडे पाऊल टाका. BookBoliच्या वतीने तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली. तुमचं आयुष्यही या दिव्यांसारखं तेजोमय राहो. जर हा संदेश मनाला भेटवा असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये सांगा, तुमच्यासाठी दिवाळीचा खरा अर्थ काय आहे? आणि अशाच सुंदर विचारांनी भरलेल्या audiobook आणि कथांसाठी Subscribe करा BookBoli बुक्स.